तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 14,298 पुरुषांना लाडकी बहीणचा लाभ. डल्ला मारला कसा हे शोधण्यासाठी सुरू आहे कागदपत्रांची छाननी. लाटलेले 21 कोटी 44 लाख रुपये राज्य सरकार परत घेणार का? लाखो ज्येष्ठ नागरिक महिलांनीही लाभ घेतलाय. महाराष्ट्रात PM किसान लाभार्थी संख्येत चौपट वाढ, 20वा हप्ता लवकरच. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात 37,000 कोटी रुपये. पुणे जिल्ह्यात 31,000 शेतकऱ्यांना शेतरस्त्यांचा लाभ, तक्रारींवर तातडीने कार्यवाही. जिल्ह्यातील 922 किलोमीटरचे 707 पाणंद शिवरस्ते खुले, अर्ज करण्याचे आवाहन. गडचिरोलीला संततधार पावसाचा तडाखा, 100 गावांचा संपर्क तुटला. पर्लकोटा नदीला पूर, आल्लापट्टी भामरागड मार्ग बंद. जिल्ह्यातील 5 मार्गांवरील वाहतूक ठप्प. जिल्ह्याला शुक्रवारी सलग तिसऱ्या दिवशी संततधार पावसाचा तडाखा बसलाय. नाल्या, नदी यांना तुडुंब झाले असून भामरागडमध्ये पर्लकोटा नदीला पूर आलाय. नरेंद्र मोदींचा पंतप्रधान पदाचा नवा विक्रम, सलग कार्यकाळात इंदिरा गांधींना टाकले मागे, आता फक्त नेहरूच पुढे. पशुसंवर्धन व्यवसायाला अखेर कृषी दर्जा, वीज दरासह अनेक योजनांचा मिळणार थेट लाभ. 77 लाख पशुपालक कुटुंबांना दिलासा. फक्त शेतकऱ्यांसाठी असलेल्या कृषी विभागाच्या विविध योजना पशुपालकांसाठीही खुल्या होतील. व्यवसायासाठी आवश्यक असलेल्या खेळत्या भांडवलावर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत कर्जाच्या व्याजात 4% सवलत मिळेल. शेतकऱ्यांप्रमाणेच आता पशुपालक आणि कुक्कुटपालक व्यावसायिकही आपल्या गोट्यांसाठी किंवा पोल्ट्री फार्मसाठी सवलतीच्या दरात सोलार पंप बसवू शकणार आहेत. हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे 4 लाख हेक्टरवरील सोयाबीन धोक्यात. बुलढाणा जिल्ह्यातील वास्तव, कृषी विभागाच्या उपाययोजना अपुऱ्या, शेतकऱ्यांच्या तक्रारी. वाशिम जिल्ह्यात आधी दडी, आता रिमझिमचे संकट. पावसाच्या खेळात शेतीचे वाटोळे. रिसोड तालुक्याला सर्वाधिक फटका. कपाशी सोयाबीनवर किडींचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त. शेकडो हेक्टर जमीन खरडली, पेरणी अशक्य. शक्तीपीठ महामार्ग भूसंपादनात अतिरिक्त 25% मोबदला देणार. 6 जिल्ह्यांना कनेक्टिव्हिटी, जमीन देणाऱ्यांना मोजणीचे नकाशे डिजिटलरित्या पाहता येणार. राधानगरी भरले, 3 दरवाजे उघडले. धरण क्षेत्रात दिवसभरात 37 मिलीमीटर पाऊस. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. राज्यातील 2997 धरणांमध्ये 64.90% जलसाठा. गतवर्षी याचवेळी होता 47.94% साठा. दमदार पावसाची प्रतीक्षा. सोलापुरात लवकरच 1688 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पाची उभारणी होणार. महावितरणचे लोकेश चंद्र यांची माहिती. 242 उपकेंद्रांमधून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा.
अहिल्यानगर जिल्ह्यात अवकाळीची 19 कोटींची भरपाई मंजूर, 23,445 शेतकऱ्यांचे नुकसान. एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे अहमदनगर जिल्ह्यातील 10,648 हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले. 23,000हून अधिक शेतकरी बाधित झाले. शासनाकडून 18 कोटींची नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली. परभणी जिल्ह्यात 5 वर्षात मगरा रोहयोची 42,000 कामे अर्धवट, कोट्यवधींचा होतोय खर्च, काम पूर्ण होत नसल्याने अपव्यय. गावे सिमेंट रस्त्यांनी जोडणार, बांबू क्लस्टर, AI सह अनेक प्रकल्पांना चालना मिळणार. मुख्यमंत्र्यांनी केली गृहमंत्री अमित शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, JP Nadda, Manoharlal Khattar, Nirmala Sitharaman यांच्या भेटीत विकास कामांवर चर्चा. विदर्भात मुसळधारेचा इशारा, मराठवाड्यात तुर्तास दिलासा. आलापल्ली भामरागड मार्ग बंद, लातूर, बीड, परभणी जिल्ह्यात संततधार. पुरंदरच्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, अजित पवार यांची ग्वाही. पुण्यासह कोल्हापूर, सातारा आणि सांगलीसाठी विमानतळाची गरज. राज्य मंत्रिमंडळात खांदेपालट, मुख्यमंत्री फडणवीस दिल्लीत ठाण मांडून 4 मंत्र्यांची खाती बदलण्याची शक्यता. धनंजय मुंडेंना पुन्हा संधी मिळेल, अजित पवार यांचे संकेत. बटाट्याच्या किमती कोसळल्याने शेतकरी अडचणीत, सरकारच्या हस्तक्षेपाची बटाटा उत्पादकांकडून होते मागणी. भात उत्पादनाला बसणार फटका, राज्यात अतिपावसामुळे रोपवाटिका वाया गेल्या, लावण्यांना सरासरी 2 आठवडे उशीर. राज्यात यंदा मान्सूनचे आगमन लवकर झाल्यामुळे भात रोपवाटिकांचे वेळापत्रक विस्कळीत झाले. वेळेत रोपे तयार न झाल्याने काही जिल्ह्यांमध्ये लागवडी उशिरा झाल्यात आणि त्यामुळे या भात उत्पादनाला फटका बसेल असा अंदाज शास्त्रज्ञ आणि शेतकरी वर्तवत आहेत. यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत 379.8 मिलीमीटर पाऊस. दमदार पावसाची अद्यापही प्रतीक्षा, शेतकऱ्यांना दिलासा. शेती कामांना आला वेग, रिमझिम पावसाने पिकांना संजीवनी. चंद्रपूर जिल्ह्यातील धरणांमध्ये 54% जलसाठा, ओव्हरफ्लोसाठी पाण्याची गरज. पर्यटकांना आता ओव्हरफ्लोची प्रतीक्षा, गतवर्षीच्या तुलनेत जलसाठ्यात वाढ. कन्नड रिसोड तालुक्यात सर्वाधिक 19.1 मिलीमीटर पावसाची नोंद. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस, पिकांना संजीवनी, बळीराजा सुखावला. नदी नाल्यांना मात्र पूर नाही, धरणे भरण्यासाठी मोठ्या पावसाची अपेक्षा. नुकसानग्रस्तांचा निधी इतरत्र वळवू नका, राज्य शासनाचे बँकांना निर्देश. बँक खात्यात वर्ग होणार मदतीची रक्कम. 337 कोटी 41 लाख रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर. 45,935 हेक्टर पिकांचे नुकसान, 1,05,000 शेतकरी बाधित झाले. बिबट्यांचा वावर मका, डाळिंब आणि द्राक्ष बागांत. सटाण्यातील पिंपळवाडी परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीसह वाढले चिंतेचे सावट. एकटे शेतात जाऊ नका आव्हान. 2 दिवसापासून पडत असलेल्या पावसाने भूम तालुक्यातील जनजीवन विस्कळीत, तलाव तुडुंब भरले, बार्शी मार्ग बंद.
धुळे जिल्ह्यात कृषी मंत्र्यांना 2 तास रोखले. माणिकराव कोकाटेंच्या दौऱ्याला विरोध. उबाठा आणि शरद पवार गटाची निदर्शने. कोकाटे परत जा, राजीनामा द्या घोषणा झाल्या. आता सोसायट्यांना मिळणार बँकेचे पाठबळ, ऐतिहासिक निर्णय. केंद्रीय सहकार राज्यमंत्री मोहोळ यांच्या निर्देशामुळे अनेकांना दिलासा. पावसाअभावी प्रकल्प आणि तलाव तळाला. कंधार तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांच्या नजरा लागल्या आभाळाला. मोठ्या पावसाची प्रतीक्षा, शेतकरी आणि नागरिकांची धाकधूक. भांडवलाच्या तुलनेत बाजारभाव कमीच, कांदा उत्पादक हवालदिल. ओतूर उपबाजारात 13,000 पिशव्यांची आवक. चांगला दर मिळेल या आशेने अनेक शेतकऱ्यांनी गेल्या काही महिन्यांपासून आपला कांदा साठवून ठेवला होता. मात्र कांदा चाळीत जतन केलेल्या कांद्याला आत्ताही अगदीच कमी बाजारभाव मिळतोय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हतबल झालाय. भोकरदन तालुक्यातील 3 मध्यम प्रकल्प 15%. जुलै महिना संपत आला हा तरीही धरणे रिकामे, मोठ्या पावसाची प्रतीक्षा. चंद्रपूर जिल्ह्यात 6,000 शेतकऱ्यांना मिळणार अवकाळी नुकसानीची भरपाई. अखेर 9 कोटी 84 लाख रुपये मंजूर. भरपाईची रक्कम लवकरच जमा होईल. 11 तालुक्यांना दिलासा. गोंदिया जिल्ह्यात 9,461 शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारपासून धान विक्रीचे चुकारे. शासनाला मागितले 441 कोटी, दिले केवळ 103 कोटी. जिल्ह्यातील 45,000 शेतकऱ्यांनी 19,38,000 क्विंटल धानाची विक्री केली. सालेकसा तालुक्यातील बेवारटोला प्रकल्प ओव्हरफ्लो. पुजारीटोला, कालीरसार, शिरपूर बांध धरणाचे दरवाजे उघडले. सोन्याने गाठला दराचा विक्रमी उच्चांक. लाख मोलाची झाली झळाळी. 1,03,000 रुपयांवर पोहोचले सोन्याचे दर. बाजारातील गर्दी कायमच. सोन्याची किंमत दिवसेंदिवस वाढत असल्याने सोने खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. नांदेड जिल्ह्यात 14,000 हेक्टर वनजमिनींचे वनेतर कामांसाठी परस्पर वाटप, वाहिती आणि वस्तीसाठी पट्टे दिले. केंद्र सरकारची मंजुरीच नाही, महसूल आणि वन विभागाचा कारभार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. सोबत घंटीचं बटन दाबा, जेणेकरून दररोजचा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.